संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथील रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी विद्यालयातील इयत्ता दहावीच्या सन 1992-93 सालच्या माजी विद्यार्थ्यांचा व त्या काळच्या शिक्षकांचा तब्बल 32 वर्षानंतर स्नेहमेळावा अतिशय उत्साही वातावरणात शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता विद्यालयाच्या सभागृहात पार पडला आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी आपला परिचय शिक्षकांना करून दिला, तर शिक्षकांनी आपले विद्यार्थ्यांप्रती असणारे विचार यावेळी व्यक्त केलेत. अनेक वर्षांनी भेटल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्या काळच्या जुन्या कडू आठवणींना उजाळा दिला व एकत्र झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांच्या ग्रुपच्या माध्यमातून एकमेकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, एकमेकांना मदत करण्यासाठी आपण खंबीरपणे उभे राहणार असल्याचं यावेळी बोलताना सांगितलं आहे. तब्बल 32 वर्षानंतर एकत्र आल्यानंतर विद्यार्थ्यांनी एकमेकांशी सुसंवाद साधला, एकमेकांची विचारपूस केली. विद्यार्थी व शिक्षक स्नेह मेळावा कार्यक्रमाप्रसंगी विचारमंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष Bhausaheb Gosavi sir, Dattatray Gadge sir, Bhalerao sir, Somnath Sonawane sir, DN Sonawane sir, उद्योजक तुकाराम बागुजी सोनवणे, नीलकंठ गुंजाळ आदींसह मान्यवरांची यावेळी उपस्थिती. स्नेहमेळावा यशस्वी करण्यासाठी दत्तात्रय आबासाहेब सोनवणे, दत्तात्रय सावळेराम गोडगे, सतीश सोनवणे, काशीनाथ कहांडळ, संजय आरोटे, चंदू गडाख, आरिफ कादरी, राजाराम गडाख, लक्ष्मण गडाख, आप्पा सोनवणे, विजय गोडगे, रंगनाथ सोनवणे, अनिल गोडगे, विनोद सोनवणे, प्रकाश गोडगे, साईनाथ मुंगशे, सुदाम कुरकुटे, संजय सोनवणे, सुनील सोनवणे, अशोक गडाख, दौलत गडाख, साहेबराव आबाळे, आप्पासाहेब शामराव सोनवणे, संपत आबाळे, बाबासाहेब गडाख, गणपत सोनवणे, विश्वनाथ सोनवणे, राजेंद्र मोकळ, रवींद्र जगताप, माधव कहांडळ, सुनीता सोनवणे, सविता सोनवणे, मनीषा मेढे, विजया गोडगे, अनिता मुजगडे, लता कापरे, मीना दिघे, मुक्ता रहाटळ, संगीता पोटे, कमल जाधव, मंगल लोंढे, सविता चांगदेव सोनवणे, सुषमा वाळके, शकुंतला वाणी, ज्योती सोनवणे आदींसह माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल गोडगे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन दत्तात्रय सोनवणे यांनी मानले आहे. यावेळी सेवानिवृत्त शिक्षकांसह माजी विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. इतक्या दिवसांना या ठिकाणी हे विद्यार्थी परत आपल्या छत्रपती शिवाजी विद्यालयात आलेले, काय भावना आहे नेमक्या आपल्या?
मी 1984ला या विद्यालयात आलो होतो, जॉईन झालेलो होतो आणि ही साधारणपणे नववी बॅच होती 92-93ची आणि सलग 25 वर्ष 10 दिवस मी या शाखेमध्ये काम केलेले आहे. त्यापैकी दहावी अचा वर्ग शिक्षक म्हणून मी या विद्यार्थ्यांना, बहुतेक विद्यार्थी त्यावेळेचे साधारणपणे पारेगाव गडाख, त्यानंतर देवकवठे आणि चिंचोली गुरव, त्याच्यानंतर नान्नजचे काही काकडवाडीचे विद्यार्थी, असे या परिसरातले विद्यार्थी असायचे. आणि दोन तुकड्या होत्या, दहावी अ आणि दहावी ब. आणि त्यावेळेचा स्टाफ 31 लोक होते.
साधारणपणे 14 तुकड्या होत्या. आता शाळा अतिशय छोटी होत आलेली आणि 2009ला माझी या विद्यालयातून बदली झाली सुपरवायझर म्हणून. धन्यवाद.
ओके, बोला.
नमस्कार, मी काशीनाथ कांड. तब्बल 32 वर्षानंतर आम्ही सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आलो, त्याबद्दल प्रथम सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि मी चिंचोलीकर सगळ्या चिंचोलीच्या सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी या ग्रुपच्या माध्यमातून सर्वजण एकत्र आणले, सगळ्यांचे नंबर जमा केले आणि हा कार्यक्रम घडवला. हे सगळं श्रेय चिंचोलीकरांना जातं. आम्ही आता ते आम्हाला त्यांनी आमंत्रण दिलं, त्यामुळं आम्ही आलो, पण त्यांनी सगळे हे नियोजन केलं. आजचं सगळं चिंचोलीचे विद्यार्थी असतील, आमचे मित्र असतील, त्यांनी हे नियोजन केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि असेच कार्यक्रम पुढेही होत राहावं, आपल्या सगळ्यांना निरोगी आयुष्य लाभो अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या ठिकाणी गेट टुगेदर कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, काय भावना आहे तुमची?
आज काय झालं, बऱ्याच दिवसात 2 वर्षापूर्वी आम्ही काही मित्र एकत्र जमलो होतो आणि त्यात सतीश असेल, इतर अजून 2-3 जणांचं असं म्हणजे आमचं भेटणं झालं. त्यानंतर त्यांनी ठरवलं की आपल्याला एक गेट टुगेदरचा कार्यक्रम होऊन आणि कोण कुठं गेलं कोण कुठं गेलं, उडत्या पक्षाप्रमाणे सगळे असे विखुरले गेले, तर सगळ्यांना एकत्र कसं आणता येईल त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आणि त्या माध्यमातून आपण सर्वांना असं एकत्र आणून आपल्या कोणाच्या अडीअडचणी असेल काही असेल त्याच्यातून आपल्याला मार्ग काढता येतील, त्यासाठी सर्व मुला मुलींना आपण एकत्र करू अशी एक भावना ठरली होती. आणि त्याच्यातून मग सतीशने सांगितलं तर आपल्याला गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवायचा आहे आणि मग त्या माध्यमातून आम्ही सर्व नंबर एकमेकांचे जमा केले, त्यातून आज एक मोठा ग्रुप तयार झाला आमचा. आणि अशा पद्धतीनं एक दिवाळीनंतर एक कार्यक्रम घेऊ असं ठरलं होतं, पण मग त्याच्यासाठी थोडंसं नियोजन करावं लागलं. आम्ही ते सर्वांनी मिळून केलं, मी त्याच्यात थोडासा सहभाग घेतला, मलाही सर्वांनी साथ दिली आणि असा एक कार्यक्रम आज चांगला घडून आला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्यातलं जर कोणाला कधी अडचण आली किंवा शाळेला काही मदत करण्याची भावना या ठिकाणी आहे आम्हा सर्वांची, आणि त्या पद्धतीने आमचे हे प्रयत्न चालू असणार आहे. दरवर्षी अशाच प्रकारचा यावर्षी पहिला कार्यक्रम असल्यामुळे थोडासा छोट्या माध्यमातून घेतो, पुढच्या वर्षी आणखी याचा विस्तार करण्यात येईल. तसंच असं दरवर्षी आम्ही सर्वजण वर्षभर एकत्र राहू आणि सर्वांना एकमेकाची भावना समजून प्रत्येकाला मदत करण्याचा प्रयत्न करू, यामागचा या उद्देश आहे.
ओके.
धन्यवाद.
मी अनिता रामनाथ मुजगडे, मी 10वी ब मध्ये होती. आणि जसा आमचा ग्रुप तयार झाला तसं आम्हाला असं वाटतंय की आम्ही काहीतरी लहानपणामध्ये गेल्यासारखं खूप आनंद झाला. मुलांनी खूप छान ग्रुप केला, छान ग्रुप वर्षभर ग्रुपच्या माध्यमातून सगळ्यांना आपल्या जवळचं सगळं वाटलं. आम्हाला असं वाटतं की खूप आनंद झाला आणि खूप छान वाटतंय.
आज इतक्या दिवसांनी एकत्र येतात, काय वाटतंय?
एकत्र येत आहेत ते आज खूप उत्सुकता होती की ह्या दिवसाची आम्ही खूप आतुरतेने वाट बघत होतो. आजचा तो दिवस उजाडला, आम्ही सगळे एकत्र आलो. अजून आता सगळ्यांचे भेटणं होईल.
एवढं बोलून संपवते.
जगाच्या पाठीवर समजला जाणारा सर्वात मोठा खंड म्हणजे आशिया खंड. या आशिया खंडात आपण जन्मलो. आपण भाग्यवंत आहोत. संस्कृतीची परंपरा असणाऱ्या भारत देशात आपण जन्मलो. आपण भाग्यवंत आहोत. संताच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या महाराष्ट्रात आपण जन्मलो. आपण भाग्यवंत आहोत की आपण रयत शिक्षण संस्थेमध्ये आपलं शिक्षण झालं, की ज्या विद्यालयाचं नाव श्री छत्रपती शिवाजी विद्यालय चिंचोली गुरव, या विद्यालयात आपलं शिक्षण झालं. हे आपणा सर्वांचं भाग्य आहे. आणि अनेक वर्षाची जी प्रतीक्षा होती, 32 वर्षानंतर आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि हा अगदी सुवर्ण क्षण अगदी सर्वांनी लक्षात ठेवावा असा एक अमूल्य क्षण आज या ठिकाणी साकार होतोय. उपस्थित सर्व सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो व थांबतो. धन्यवाद.
येत आहेत.
रयत शिक्षण संस्थेचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय चिंचोली गुरव या विद्यालयात आज 32 वर्षांनी आम्ही सर्व पाखरे जमत असताना खूप मोठा आनंद होत आहे. आणि हे जमवत असताना या चिंचोलीकरांचे जे परिश्रम आहे या कार्यक्रमासाठी ते खूप अनमोल आहे आणि असेच त्यांचे सहकार्य सर्वांसाठी असून सर्वांना एकत्र आणण्याची कृपा त्यांनी केली. ही अशीच पद्धत दरवर्षी अवलंबावा हीच आमची सर्वांची विनंती आहे.
ओके.
शुभदा माळी बोलते. गेट टुगेदर निमित्त सर्व इथे विद्यार्थी विद्यार्थिनी जमल्यामुळे सगळ्यांना खूप आनंद होतो. सगळे भेटले, खूप छान वाटतं.